महाराष्ट्रात जे घर घेण्याचा विचार करत आहेत किंवा ज्यांनी घर घेतलंय त्यांच्यासाठी एक जबरदस्त बातमी आहे. MahaRERAने एक असा नियम आणलाय जो खरं तर सगळं चित्रच बदलून टाकू शकतो. चला बघूया हे नक्की आहे तरी काय.
जरा विचार करा. समजा तुम्ही कोर्टात एक मोठी केस जिंकलात, खूप मोठा विजय मिळाला. पण त्या विजयाचा उपयोग काय जर तुमच्या हातात काहीच आलं नाही? अगदी पोकळ विजय. महाराष्ट्रातल्या अनेक घर खरेदीदारांची खरं तर हीच एक कहाणी होती. पण आत्तापर्यंत
हे ऐकायला विचित्र वाटेल, पण हेच सत्य आहे. घर खरेदी करणारे बिचारे बिल्डरविरुद्ध केस जिंकतात, पण जे हक्काचे पैसे आहेत ना, ते मिळवण्यासाठी त्यांना अक्षरशः महिनोन महिने, कधीकधी तर वर्षानुवर्षे वाट बघावी लागते. आणि विचार करा, या सगळ्यात त्यांच्यावर जो फायनान्शियल स्ट्रेस येतो तो तर वेगळाच.
तर आपण या समस्येच्या जरा मुळाशी जाऊ. म्हणजे असं का होत होतं? MahaRERAचे ऑर्डर असूनसुद्धा घर खरेदी करणाऱ्यांचा विजय हा असा कागदावरच का राहत होता?
आता बघा, घर खरेदी करणाऱ्यांच्या समस्या काय काय असतात. घराचा ताबा वेळेवर मिळत नाही, बांधकाम एकदम निकृष्ट दर्जाचं असतं, ज्या सुविधा देणार म्हणून सांगितलं होतं त्या गायब असतात आणि या सगळ्या त्रासामध्ये सगळ्यात मोठं ओझं कोणतं? तर एकाच वेळी भाड्याच्या घराचे पैसे द्यायचे आणि नवीन घराचा EMI पण भरायचा, म्हणजे दुहेरी मार बसतो.
तर ह्याच समस्येवर एक उपाय म्हणून MahaRERAने आता एक नवीन आणि खरंच खूप प्रभावी असा प्लॅन तयार केलाय. बघूया तरी हा प्लॅन आहे तरी काय.
याला म्हणतात स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर, म्हणजेच SOP. ही काही उगाच आलेली नाहीये, तर मुंबई हायकोर्टाने आदेश दिल्यानंतर MahaRERAने ही तयार केली आहे. आणि हिचा एकच आणि सरळ उद्देश आहे, जे बिल्डर पैसे द्यायला टाळाटाळ करतात त्यांच्याकडून अगदी वेळेवर आणि शिस्तीत नुकसान भरपाई वसूल करायची.
आणि यामधली सगळ्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय असेल तर ती आहे टाइम लिमिट. आता बिल्डरला ऑर्डर मिळाल्यानंतर पैसे देण्यासाठी फक्त आणि फक्त 60 दिवसांची मुदत मिळणार आहे. विषय संपला. यापुढे कोणतीही टाळाटाळ चालणार नाही.
ठीक आहे, पण समजा बिल्डरने या 60 दिवसांत पण पैसे दिले नाहीत तर मग काय? तर त्यासाठीच आता एक अगदी स्पष्ट 5 स्टेप्सची रिकव्हरी प्लॅन तयार केलाय.
ही प्रोसेस आहे ना, ती एकदम सोपी आणि सरळ ठेवली आहे. बघा, स्टेप नंबर 1, 60 दिवस झाले की घर खरेदी करणाऱ्याने एक साधा अर्ज करायचा. स्टेप 2, MahaRERA लगेच सुनावणी घेईल. तरीही बिल्डरने पैसे दिले नाहीत तर येते स्टेप नंबर 3, त्याला स्वतःच्या सगळ्या प्रॉपर्टीची माहिती द्यावी लागेल. त्यानंतर स्टेप 4मध्ये जिल्हाधिकारी ती प्रॉपर्टी जप्त करण्यासाठी वॉरंट काढतील. आणि इतकं करूनही काहीच झालं नाही तर पाचव्या स्टेपमध्ये हे प्रकरण थेट सिव्हिल कोर्टात जाईल. म्हणजे पळायला वावच ठेवलेला नाहीये.
आता येऊया ह्या नव्या SOPच्या सगळ्यात पॉवरफुल भागाकडे. म्हणजे आतापर्यंत जे पाहिलं ते तर होतंच, पण आता जो नियम आहे तो ऐकून कळेल की हे प्रकरण किती सिरियस आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, हा बदल फक्त कागदावरचा खेळ नाहीये. याला आता खऱ्या अर्थाने कायद्याची धार आहे.
आणि ही ताकद कुठून येते? तर ती येते दिवाणी प्रक्रिया संहितेमधून. सोप्या भाषेत सांगायचं तर या कायद्यामुळे MahaRERAच्या आदेशाला आता जास्त वजन आलंय. म्हणजे काय, तर जर एखाद्या बिल्डरने आपल्या प्रॉपर्टीची माहिती लपवली किंवा द्यायला नकार दिला तर त्याच्यावर थेट आणि कडक कारवाई होऊ शकते. आणि ही कडक कारवाई म्हणजे नक्की काय, तर नीट ऐका. नियमांचं पालन न करणाऱ्या बिल्डरला तब्बल 3 महिन्यांपर्यंत तुरुंगात जावं लागू शकतं. हो, अगदी बरोबर ऐकलत, जेल. रेराच्या ऑर्डरचं पालन न केल्याबद्दल थेट तुरुंगवासाची शिक्षा ही एवढी कडक तरतूद पहिल्यांदाच लागू होतीये.
तर आता एवढा मोठा बदल होतोय, ह्याचा परिणाम नक्की काय होणार? महाराष्ट्राच्या रिअल इस्टेट मार्केटवर आणि अर्थातच घर खरेदी करणाऱ्यांवर ह्याचा काय इम्पॅक्ट होईल ते पाहूया.
तर ह्या सगळ्यामुळे नक्की काय बदलणार आहे? सगळ्यात पहिलं म्हणजे नुकसान भरपाई मिळण्याचं स्पीड वाढेल. दुसरं, जे बिल्डर्स नियम पाळत नाहीत त्यांच्यावर एक वचक बसेल. तिसरं, त्यांची जबाबदारी वाढेल आणि संपूर्ण सेक्टरमध्ये पारदर्शकता येईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, लोकांचा MahaRERAवरचा विश्वास आणखी वाढेल. आणि म्हणूनच या निर्णयाचं सगळीकडून स्वागत होते, कारण घर खरेदीदारांना फक्त कागदावरचा नाही तर खरा न्याय मिळवून देण्याच्या दिशेने हे एक खूप मोठं आणि महत्त्वाचं पाऊल आहे.
आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा प्रश्न. महाराष्ट्राने तर हे धाडसी पाऊल उचललंय, पण आता हे पाहून देशातली इतर राज्यसुद्धा आपल्याकडच्या घर खरेदीदारांना अशीच ताकद देण्यासाठी पुढे येतील का? याचं उत्तर आपल्याला येणारा काळच देईल.